मंडळी, चहा कसा झालाय आजचा?
याला काय बोलतो दादू? गुडी शेव. काय काय? गुडी शेव. ऐ गुडी गुडी शेव. तिथंच बस तू, तुला खुर्ची आणते.
नको बाबड्या, मीच म्हण.
मग आम्ही बसलो दोघी जण.
गावाकडं आल्याशिवाय ओली भेळचा आनंदच घेता येत नाही भावांनो.
आपण दूध टाकत आहोत आता.
आपण कशात दूध टाकत आहोत?
चहामध्ये.
तर स्वाती मॅडम आता काय चटई घेऊन चाललेले आहेत. कुठं बसायचंय आपल्याला?
आणि आमच्या आणि आमच्या सीए मॅडम
सिया मॅडम पण आहे काय सोबत?
पण बाळा
लोकेशन तर भारी सापडलं तुम्हाला इथं.
आपल्या मामांनी चॉईस केलंय.
हो का?
बस तर येणार नाही पण होईल बरोबर.
का बरं बसता येणार नाही?
येईल का?
मग इथून इकडून टाक ना असं.
थांब इकडे हो बाळा, इकडे. झालं का? ओके. ही चटई आपण इथे यासाठी टाकली की आता ऊन कमी होणार आहे आणि हळूहळू सावली इकडे जाईल, म्हणून इथे हे लोकेशन एकदम परफेक्ट झालेलं आहे आपलं. है ना बाळा? हो ना?
हम्म, हम्म, हम्म.
<laughs> ती भेळ पार्टी झाल्यानंतर आपण इथे बनवणार आहे चहा. कुठे? इथे.
अरे पण इथं कसं काय बनवणार? इथं जागा नाही ना तेवढी.
अहो इथे नाही हो, मी तिथे बोलले.
अच्छा, ते इथं पुढं का? हा, तेच म्हटलं इथं कुठं
<laughs> चलो.
आपल्याला. हा तोपर्यंत इथं सावली येऊन जाईल नाही का?
हा सावली येईल तोपर्यंत.
असं काय करताय?
कोथिंबीर धुवून घेऊ ना सगळं.
काय बनवायचं काय आपल्याला आज?
आज मस्त ओली भेळ बनवायची आपल्याला.
ओली भेळ.
कांदा भेळ, कैरी भेळ.
क्या बात है, क्या बात है. निसर्गरम्य वातावरण मध्ये खाण्याची मजाच वेगळी बाई.
खरंच नाही. मस्त आपण तिकडे चटई टाकलेली आहे, तिथे जाणार.
ते काय सगळं रेडी आहे आता, मग काय, चला पटापट.
चला.
नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण आज आलेलो आहोत मामांच्या मळ्यामध्ये आणि आपण आज भेळ बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता स्वाती काय करते. आता इथं कांदे वगैरे कापायची तयारी चालू आहे आणि आपण आज इथं भेळ बनवणार आहे. ज्यूस वगैरे पण आणलाय वाटतं स्वातीने, मला माहीत नाही काय काय आणलंय. चहा पण प्यायचा प्लॅन आहे तर, आणि गवती चहाच प्यायचा आहे म्हणते नाही का?
गवती चहा स्पेशल मस्त आपल्या शेतामध्ये.
काय नाव आहे? गुडी शेव.
याला काय बोलतो दादू? गुडी शेव. काय काय? गुडी शेव.
ऐ गुडी
गुडी शेव.
फेकून माराल तो डायरेक्ट.
द्यायचं तर द्या, नाही तर फेकून मारीन.
काय बोलायचं बच्चा? गुडी शेव. हा, गुड बॉय.
गुशो गुशो.
दादा गुडी शेव कशी बाळा? छान आहे. कशी लागते, गोड की आंबट? काय हे हे आंबट आहे बाळा, खायचं की काय ना काय ना मग बाई
तुझी मम्मी.
इथं खुर्ची घेऊन येतो ना, थांबा एक मिनिट.
नका नका, नको बाबड्या, मीच म्हण.
बाई तिथंच बस तू, तुला खुर्ची आणते.
आजी हॅप्पी आणि सियासोबत बसलेले आहेत. मम्मींचं आगमन झालं इथं.
या या या.
तब्येत वाढली ना मामींची आता.
ते बाय, ते सुद्धा म्हटले.
मग नाही, चांगलंय चांगलंय. पण आगमन झालंय बाबी इकडे बर का. नमस्कार नमस्कार, या भेळ खायला.
चला नमस्कार. या द्या द्या लवकर चला.
Welcome Narayani. काय घेऊन आली तू? फंटा. मावशींचं पण आगमन झालेलं आहे इथं आता.
स्टार्ट पण केलं का?
कधीच वाट पाहतोय आम्ही सर्वांची. हे बघा इथं जनता किती वाट पाहते.
मिरच्या पाहिजे ना?
मावशी चला. आल्या आल्या मावशी आल्या. हे बघा मावशी येत आहे तिकडून. मावशी परत गायब झाल्या काय? अहो नाही काढत तुमची व्हिडिओ, नाही काढत, या पटकन.
एक कागद पाहिजे तर आण.
चला मिक्सिंगचं काम चालू झालेलं आहे आता,
करू सगळं टाकून घ्या, ते छान दिसल
घेऊ का?
पटापट करा.
मिक्स ना करू.
भूक लागलेली सर्वांना आता.
टाकून घ्या, छान दिसल शेवट.
आता काल तू अशी खाली.
कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर. मामीला नाही खायची फक्त मामीची काढली का मग टाकून दे.
स्वाती भेळ कशी झाली?
हम्म, लय भारी झाली.
शिरपूर कोला.
बघा
बाईल दिली का? आता मला काय होऊ नका गं बाई.
बस बस बस.
ब्लॉग चालू आहे इधर.
मामाला पण दे ना मग.
तुम्हाला पण देऊ मामी पेपर मध्ये?
मामा किती लांब आहे?
मग आम्ही बसतो लेडीज इकडे.
ओली भेळ खाण्याची मज्जा तर गावाकडेच येत असते भावांनो.
भेळ.
कोल्हारची भेळ.
ए कैरी टाकू.
कैरी.
मामा खाऊन सांगा ना एकदा कसं आहे काय टेस्ट वगैरे. एवढ्या मेहनतीने बनवले मामींने, स्वातीने.
अहो सांगतो लगेच.
कशी टेस्ट?
एकदम सुपर, एकदम सुपर,
जबरदस्त आहे ना? मावशी कशी वेळ? मामी पिल्लू कशी आहे? नारायणी कशी वेळ? चांगली ना? मम्मी आवडली का वेळ? आवडली आवडली ना
आवडलं का? आवडलं.
मोठ्या मावशी राहिल्या बरं का विचारायचं.
मावशी? आजी कशी वेळ?
हो छान आहे.
छान आहे ना? मामा मामा तर काय अर्धी संपवले मामाने.
एकदम छान.
मामाला द्या ना अजून.
आयुष बेटा कशी वेळ? वेळ छान आहे ना?
एक एका पण नाही लावले अजून.
बेळीचा प्रोग्राम झाला, बेळीचा प्रोग्राम झाला त्याच्यामुळे.
घ्या ना थोडी दाजी काय.
घ्या ना थोडी, घ्या ना थोडी थोडी. मामी काय देत आहे बघा.
मिरिंडा.
<laughs> मिरिंडा आहे का? पार्टी लय जोरात चालू आहे हो.
चहा होतो का नाही? दोनच मिनिटं चहा उकळतो आपण.
हा ना, सेविंग चालू आहे काय त्याच्यासाठी?
ते मला नाही आवडत. हळू हळू.
काय ग?
ज्योती
ज्योती हळूच बर का.
आता काय चहा बनवायचा प्रोग्राम आहे काय?
मग आता भेळ पार्टी झाली आपली, आता चहा बनवायचा आहे. बस झालं एवढा. चल गवती चहा बस.
पब्लिक काय आज हटायचं नाव घेत नाहीये. भेळ खाऊन झाली, आता चहा बनवते. संध्याकाळचं जेवण पण इथंच करतात की काय काय माहिती. <laughs> मामा आता गॅस आणि सिलेंडर सेट करताय.
मम्मी हो पा कसं एक एक ग्लास काढून.
एवढं पाणी बस होईल ना, बस बस बस, थोडा थोडाच करायचं.
शेती किती भारी हे आलं माहिती
हा बस.
मावशीला बार माक्यात टाकलं तुम्ही.
हा ना. नाही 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 उलटा किती छान दिसू राहील, पाहिलं का त्या व्हिडिओ मध्ये मावशी तेव्हा
माऊ तस करू नको काही.
आम्ही काय टाकते आता?
बस.
चहापत्ती.
चहा टाकत आहे.
स्वाहा. परत एकदा गवती चहा टाकत आहे मावशी.
स्वाहा.
परत एकदा, परत एकदा.
नारायणी
का मग काय
दुधाचं कुठे
आणले ना. तुमची लय भारी आली.
आयटम स्वती काय म्हणते शायनिंग मार.
इकडं बघ मामा. मस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये गवती चायवाली चाय. हे बघा.
चलो चाय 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 गरम.
बापरे.
दस रुपए में चाय, मोदी वाली चाय.
हो बी गव
हा टाक टाका.
ये बाई.
आता आपण दूध टाक. आवाज मोठा करा ना अर्चना.
मामी माझ्याच बहिणी.
आपण दूध टाकत आहोत आता
<laughs>
आपण कशात दूध टाकत आहोत? चहामध्ये. हा
अरे वा, खूप छान वास आलाय.
छान छान चहा झालेला आहे.
हे बघा दोन मध्ये कसली हा हा बस
ठेव त्याच्यात. अर्चना टाकली
मोदी चायचे मालक इथं बसलेले आहेत सगळे.
बुकनी म्हणायचे ना जुन्या काळात. आता फक्की
प्लॉटचे मालक इकडे उभे.
प्लॉटचे मालक इकडे आहे.
फक्की फक्की पण
काय भाव बिव चालू आहे सध्या
ए मावशी भारी.
म्हणा.
कसला?
का जमिनीचा आपल्याकडं?
पंचवीस लाख रुपये एकर.
अरे बापरे, जोरदार काम आहे.
ओ ऐका ना मावशी, चहा पत्तीला किती नाव आहे सांग बरं?
आवरा जरा स्वयंपाक राहिलाय.
जुन्या काळात जुन्या काळातल्या
चहा पावडर, फक्की, बुकनी, बुकनी आणि चहापत्ती.
चहापत्ती एवढे नाव आहेत.
ऑलरेडी होता का चिपकवलं? नाही तसं.
हा तुला पण आण.
तुला पण देतो बेटा.
अगे बाय
हा थांब.
आमच्या सियाला चहा द्या.
हे घ्या.
आता काय चहा रेडी केलेला आहे आपल्यासाठी. मामापासूनच सुरुवात करताय.
आज शेतात बनवलाय स्पेशल चहा, गवती
स्पेशल गवती चहा.
गवती चहा म्हण.
चहा. दादूला कसा झाला सगळ्यांनी पिऊन सांगा.
असं सियाला द्या हो आमच्या गवती चहा स्पेशल.
अक्का दे ग ग्लास त्याच्यात. चलो
सिया थांब बेटा,
सिया थांब बच्चा, थांब थांब थांब.
सियादार सियादार मी देते.
थांब थांब थांब, मम्मी देते बघ तुला.
अगं शियाचा पण भरलाय. भरला
सर्वांची
इकडं द्या,
भरलाय ना ग.
मावशीला द्या.
सियादार You
thank you.
मंडळी, चहा कसा झालाय आजचा?
एकच नंबर.
चला तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.